कधी विचार केलाय, आपण ऑफिसमध्ये नऊ ते सहाच्या शिफ्टमध्ये काम करतो, पण सिनेसृष्टीतल्या कलाकारांचं काय? त्यांचं काम म्हणजे ग्लॅमर, लाईमलाईट, पण त्यामागचं खरं रियालिटी काय आहे? नुकतीच Bollywood ची सुपरस्टार दीपिका पदुकोणनं एक बॉम्ब टाकला. तिनं स्पष्ट सांगितलं, मी फक्त आठ तासांची शिफ्टच करणार. आणि मग काय, Bollywood पासून Marathi मनोरंजन विश्वापर्यंत सगळीकडे खळबळ. काहींना दीपिकाचं म्हणणं पटलं तर काहींनी म्हटलं सिनेसृष्टीत आठ तास कसं शक्य आहे? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. दीपिका पदुकोण एक नाव ज्याचा दबदबा फक्त Bollywood च नाही तर जागतिक पातळीवर आहे. पण ती आता एक आईही आहे आणि मातृत्वाला तिनं दिलेलं प्राधान्य सगळ्यांना विचार करायला भाग पाडते. तिनं ठामपणे सांगितलं, मी आठ तासांपेक्षा जास्त काम करणार नाही. आता सिनेसृष्टीत बारा ते सोळा तासांच्या शिफ्ट काही नवीन नाहीत. मग दीपिकाचा हा निर्णय का एवढा महत्वाचा आहे? कारण तिनं एक प्रश्न उभा केलाय, काम आणि आयुष्य यांचा समतोल कसा साधायचा? Marathi सिनेसृष्टीतही या विषयावर चर्चा रंगतात. काहींना वाटतं आठ तासांची शिफ्ट सिनेसृष्टीसारख्या अनिश्चित क्षेत्रात अव्यवहार्य आहे, तर काहींचं म्हणणं आहे हा प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय आहे. पण खरं सांगायचं तर हा विषय फक्त कलाकारांपुरता नाही, तर सेटवरील तंत्रज्ञ, स्पॉट बॉय, लाईटमन यांच्याशीही निगडीत आहे. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी या विषयावर आपलं परखड मत मांडलंय. ते म्हणतात, कोणी किती तास काम करावं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, पण मी स्वतः काम करताना घड्याळाकडे बघत नाही. माझं काम मला इतकं आवडतं की मी सेटच्या बाहेरही सिनेमाच्या विचारात असतो. पण त्याच वेळी ते हेही सांगतात की कोणावरही जास्त कामाचा दबाव टाकणं चुकीचं आहे. मांजरेकरांचं हे म्हणणं खूप काही सांगून जातं. एकीकडे कामाची आवड आणि दुसरीकडे वैयक्तिक स्वातंत्र्य यातलं बॅलन्स कसं साधायचं? Marathi सिनेसृष्टीतील लाडकी अभिनेत्री स्पृहा जोशी यांनी या विषयाला एक मानवी चेहरा दिलाय. त्या म्हणतात, कुठल्याही क्षेत्रात आठ तासांपेक्षा जास्त काम करणं थकवणारं आहे. आम्हीही माणूस आहोत. स्पृहा मुंबईच्या वाहतूक कोंडी, पावसाळ्यातील अडचणी आणि प्रवासाचा वेळ यांचा उल्लेख करतात. त्या पुढे म्हणतात, कलाकारांनाही कुटुंबाला वेळ द्यावासा वाटतो. जर नियोजनबद्ध काम झालं तर आठ तासांची शिफ्ट शक्य आहे. पण त्या एक गंभीर मुद्दाही उपस्थित करतात. आजारी असतानाही सेटवर सलाईन लावून काम करावं लागतं, तेव्हा कलाकारांचा माणूस म्हणून विचार होत नाही. स्पृहांचं हे म्हणणं प्रत्येकाच्या मनाला भिडतं. अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी या विषयावर संतुलित मत मांडलंय. त्या म्हणतात, आठ तासांची शिफ्ट उत्तम आहे, पण त्यामागे मोठं अर्थकारण आहे. निर्मात्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. त्या मालिकांच्या संदर्भात बोलताना सांगतात की वाहिनी आणि निर्मात्यांनी मिळून योग्य निर्णय घ्यायला हवा.
शिवाय फक्त एका कलाकाराचं मत न विचारता सगळ्या बाजूंचा अभ्यास करून निर्णय घेणं गरजेचं आहे. ऐश्वर्या यांनी तंत्रज्ञांचा विचार करण्याचाही मुद्दा मांडलाय, जो खूप महत्वाचा आहे. Bollywood मधील या विषयावर अनेक दिग्गजांनी आपली मतं मांडली. दिग्दर्शक मणिरत्नम म्हणतात, आई असणारी अभिनेत्री अशी मागणी करत असेल तर तिचा आदर करायला हवा. पंकज त्रिपाठी सांगतात, कलाकारांना नाही म्हणता आलं पाहिजे. मी आता स्पष्ट नकार द्यायला शिकलोय. राधिका आपटे तर थेट सांगते, चित्रपटसृष्टी नवमातांसाठी अनुकूल नाही, मुलांना वेळ देणं कठीण होतं. या सगळ्यांवरून एकच गोष्ट स्पष्ट होते, सिनेसृष्टीत कामाच्या वेळेचा प्रश्न फक्त वेळेचा नाही, तो आयुष्याच्या गुणवत्तेचा आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न, सिनेसृष्टीत आठ ते दहा तासांची शिफ्ट शक्य आहे का? खरं तर हा प्रश्न सिनेसृष्टीतलाच आहे. जर नियोजनबद्ध काम, सुसंगत वेळापत्रक आणि समजूतदारपणा असेल तर का नाही? पण यात अडचण आहे. सिनेमाचं किंवा मालिकेचं शूटिंग म्हणजे अनेक गोष्टींचा मेळ. वाहतूक, हवामान, तांत्रिक अडचणी यामुळे शिफ्ट्स लांबतात आणि मग निर्मात्यांचं बजेट, वाहिन्यांचा दबाव येतो. पण जर सगळ्यांनी मिळून एक संवाद साधला तर हा सुवर्ण मध्य नक्कीच सापडू शकतो. हा विषय फक्त दीपिका किंवा सिनेसृष्टीपुरता मर्यादित नाही. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काम आणि वैयक्तिक जीवन यांचा समतोल साधणं गरजेचं आहे. दीपिकानं हा प्रश्न उभा केलाय, पण उत्तर आपण सगळ्यांनी मिळून शोधायचं आहे. तुम्हाला काय वाटतं, आठ ते दहा तासांची शिफ्ट सिनेसृष्टीत शक्य आहे का, की जास्त तास काम करणं हे अपरिहार्य आहे? आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात हा बॅलन्स कसा साधता? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.